33 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची nukshan bharpai जमा होणार आहे. राज्यातील 21 लाख शेतकऱ्यांना 1356 कोटी वाटप होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. pm kisan Samman Nidhi योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांना 19 नोव्हेंबर 2025 रोजी जमा करण्यात येणार आहे. याविषयीची शासनामार्फत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. 19 नोव्हेंबर 2025 रोज बुधवारला देशातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात pm kisan निधीचा 21वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. सीसीआयची कापूस खरेदी होत आहे कासव गतीने. 3.25 लाखापैकी 29,000 शेतकऱ्यांचीच पडताळणी. विविध तांत्रिक एरर आणि प्रशासकीय अडचणीमुळे अनेक जिल्ह्यात कापूस खरेदीला अद्याप गती आलेली नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, मी शब्दाचा पक्का. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संवाद दौरा. अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना लवकरच सरसकट कर्जमाफी देणार असल्याची माहिती. 46,000 क्विंटल बियाणे आता शेतकऱ्यांना अनुदानावर मिळणार. प्रत्येकी 1 हेक्टर मर्यादेमध्ये अनुदान. गहू व हरभरा बियाणे मिळणार, मात्र करडईचे बियाणे न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता. डाळिंबाला किलोचा 120 ते 160 रुपयांचा मिळत आहे दर. मर्यादित आवकेमुळे उठाव, खरेदीला प्रतिसाद. दिल्ली, पंजाब, आसाम, पश्चिम बंगाल राज्यामध्ये महाराष्ट्रीय डाळिंबाला अधिक मागणी असल्याकारणाने प्रति किलो डाळिंबाला 135 रुपयांचा दर मिळत आहे. रब्बी अर्थसहाय्यासाठीची अजूनही काही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच. घोषणा झाली, GR निघाला, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही एकही रुपया जमा झाला नाही. तातडीने निधी वितरित करण्याची शेतकऱ्यांची होत आहे मागणी. KYC वारंवार सर्व्हर डाऊनमुळे लाडक्या बहिणी होत आहे हाल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते अखंडपणे समोरही चालू ठेवण्यासाठी eKYC करणे आता बंधनकारक केले आहे. तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणींना eKYC करण्याची मुदत वाढवावी अशी मागणी आता सध्या करण्यात येत आहे. वाळू अभावी बांधकाम नाही थांबणार, कारण कृत्रिम वाळूचे दुप्पट प्रकल्प होणार. नैसर्गिक वाळूवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी शासनाने शोधला आहे नवीन पर्याय, ज्याद्वारे वाळू होणार सहज उपलब्ध. स्वस्त धान्य दुकाने आता दररोज वेळेमध्ये उघडी राहणार, तहसीलदारांनी दिले निर्देश. नवीन आदेशानुसार स्वस्त धान्य दुकान दररोज सकाळी 8 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 8 या निर्धारित वेळेमध्ये उघडी ठेवणे बंधनकारक राहणार आहे.
धान कापणी आणि बांधणीतून मिळतो आहे रोजगार. अवकाळी पावसाच्या विश्रांतीनंतर नागपूर जिल्ह्यामध्ये खरीपातील धान कापणी आणि बांधणीचे काम सुरू झाले असून त्याद्वारे मजुरांना काम मिळत आहे. शेतकऱ्यांना शासकीय मदतीपासून वंचित ठेवू नका, यासाठी तहसीलदारांना दिले निवेदन. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येणार आहे. वारी तलाठी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी दिला ठिय्या आंदोलन. अतिवृष्टीची मदत नाही, तलाट्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन घेण्यात आले मागे. 31 डिसेंबरपूर्वी कपास किसान नोंदणी अनिवार्य. सीसीआयद्वारे हमीभावाने कापूस विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर नोंदणी करावी लागणार. 31 डिसेंबर ही लास्ट तारीख. 70% शेतकऱ्यांचा शेतमाल बाजारामध्ये विकल्यानंतर हमीभाव केंद्रांना मिळाला मुहूर्त, ज्याद्वारे फक्त व्यापाऱ्यांचाच होत आहे फायदा. गतवर्षीपेक्षा यंदा तब्बल महिनाभर विलंबाने हमीभाव केंद्र सुरू झाली आहे. रब्बीच्या पेरणीला सुरुवात. हेक्टरी 10,000 रुपयांची मदतीचा आधार कधी मिळणार? शेतकऱ्यांमध्ये प्रतीक्षा. गेल्या जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. थंडीचा कडाका वाढला, तापमान 13 अंशाजवळ गेला. काही दिवसापासून वातावरणामध्ये झालेला बदल नागरिकांना थंडीची झळा जाणवत आहे. त्यामुळे उबदार कपड्यांची मागणी आता वाढताना दिसून येत आहे. शेतकऱ्यांनो, रब्बीचा विमा भरला काय? 15 डिसेंबर ही शेवटची तारीख. मुदतीपूर्वी पीक विमा भरा. रब्बी ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर तर गहू, हरभरा आणि कांदा या पिकासाठी 15 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना विमा भरता येणार आहे. मूंग उडदाची आवक वाढली, दरही घसरले. अनेक जिल्ह्यामध्ये उडदाचे दर 6200 वरून 6051 रुपये झाले, तर मुंगाच्या दरामध्ये घसरण होऊन 8271 रुपये प्रति क्विंटल झाले आहे. शेतकऱ्यांच्या मदत वाटप प्रक्रियेला मिळाली आहे गती. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे झाले होते नुकसान. शासनाकडून बाधितांना अनुदान वाटप करण्यात येत आहे. मुलं शिकणार, जिल्ह्यात 30 अंगणवाड्या स्मार्ट होणार. आदर्श अंगणवाडी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा निर्णय, ज्याद्वारे अंगणवाडी इमारतीचे बांधकाम, स्वयंपाकगृहाचे आधुनिकीकरण आकर्षक बनवण्यात येणार आहे. आता पशुपालकांना कृषीच्या दराने वीज मिळणार, बिलात होणार बचत. पशुपालक व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्यात आला असून त्याद्वारे पशुपालकांचा होणार फायदा. अतिवृष्टीने जमिनी पूर्ण खरडून गेल्या. 28,000 शेतकऱ्यांना 19 कोटी रुपये द्या. सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई देण्याची करण्यात येत आहे मागणी. तालुक्यानुसार यादी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता केवळ सौर पंपालाच मिळणार परवानगी, विद्युत पंप बंद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांना विद्युत पंप अनुदानाऐवजी सौर ऊर्जा पंप देण्याचा महत्त्वाचा निर्णय काल घेण्यात आला.
बाधित शेतकऱ्यांना दिलासा. मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने 8,976 कोटी रुपये मंजूर केले आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात होणार लवकर जमा. महानगरपालिकांच्या निवडणुका होणार मार्च नंतर. सुप्रीम कोर्टाच्या डेडलाईन. फक्त नगरपंचायती व जिल्हा परिषदाच्या निवडणुका घेण्यात येणार आहे. शेतमजुरींच्या दरात नवा उंचांक. कांदा लागवडीची मजुरी प्रति दिवस 700 ते 800 रुपये. शेतकऱ्यांना खिशाला बसणार फटका. सध्या आता रब्बी कांदा लागवड सुरू झाली असून कामाकरता मजूर मिळणे कठीण होत चालले आहे. कारखान्यांचे ऊसतोडणी वाहतूक खर्च दर निश्चित. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची जवळच्या कारखान्यांची निवड करण्याचे आवाहन, ज्याद्वारे ऊसतोडणी व वाहतुकीच्या खर्चाची माहिती देण्यात येत आहे. शेतजमिनी मोजणी आता केवळ 200 रुपयामध्ये. शासनाचे परिपत्रक जाहीर झाले असून शेतजमिनीची मोजमाप करण्यासाठी भूमापकांना भूमी अभिलेख अधीक्षकाकडून परवानगी घेणे आवश्यक. यंदा आंब्याचा हंगाम उशिराने, ज्यामुळे कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आर्थिक फटका. राज्यातील यावर्षीचे आंबा उत्पादक क्षेत्र तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अन्नधान्य विक्रीसाठी समिती नेमणार. नवीन समित्याद्वारे कंपन्या आणि विक्रेत्यावर देखरेख ठेवणार. राज्यामध्ये अन्नधान्याची थेट विक्री करणाऱ्या कंपन्या आणि विक्रेत्यावर प्रभावी देखरेख व पर्यवेक्षण करण्याची समिती नेमण्यात आली आहे. कुंभमेळ्यासाठी शासनामार्फत 5,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या विविध विकास कामासाठी 5,757 कोटी 89 लाख रुपयांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते मंजुरी. साखरेचा गोडवा कापूस सोयाबीनला का नाही? दरवाढीसाठी केंद्राकडे साकडे. मका, तेलबिया व डाळींचे दरही MSPच्या खाली असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. राज्यातील अनेक बाजार समितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसून येत आहे. अनेक जिल्ह्यातील बाजार समितीमधील आजचा सोयाबीनचा दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. PM Vishwakarma योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मिळणार शिलाई मशीनचे अनुदान. राज्यातील महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी शिलाई मशीन अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी वेबसाईटवर करावा अर्ज. शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने नुकसान भरपाईचे वाटप. शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याची बाब संजय पाटील यांनी प्रशासनाच्या लक्षात आणून दिले. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना लवकरच भरपाईचे अनुदान देण्यात येणार आहे. दोन वेचणीत कापसाचा सुपडा साफ. यंदा लागवड खर्चही निघणे अवघड. लाल्या रोगाचा प्रभाव. पराट्या काढून त्या जागी हरभरा आणि गहू पेरणीसाठी अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. नुकसान भरपाईचे वितरण होत आहे दिरंगाईने. धुळे जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टीची भरपाई न मिळाल्याने शेतकरी झाले त्रस्त. भरपाईसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. शिष्यातर्फे परभणी मानवतमध्ये कापूस खरेदी केंद्र सुरू. परभणीत मुहूर्ताला प्रति क्विंटल 7,767 ते 8,060 रुपयांचा मिळत आहे दर.
अनेक जिल्ह्यामध्ये कापसाच्या दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. अनेक बाजार समित्यांमधील कापसाला जास्तीत जास्त दर आहे 7979 प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 5700 रुपये, तर कापसाला सरासरी दर आहे 6956 रुपये प्रति क्विंटल. पुढील वर्षी 30 जून पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. बच्चू कडूसह शेतकरी नेत्यासोबत सकारात्मक चर्चा करून शेतकऱ्यांना 30 जून पूर्वी कर्जमाफी देण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिली. पिक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 5 ते 21 हजार रुपये जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी यावर्षी भरलेल्या पीक विम्याचे परतावे तुटपुंजे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष. पशुपालकांना मिळणार वीज दरामध्ये सवलत, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. राज्य शासनाने पशुपालक व्यवसायामध्ये कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना वीज दरामध्ये योग्य सवलत देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 480 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. याविषयीचा शासन निर्णय GR देखील करण्यात आला. जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले निधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा हे पात्र जिल्हे आणि मंजूर निधी देण्यात आला आहे. ऊसतोड कामगारांना DBT प्रणालीद्वारे आर्थिक मदत प्रस्ताव सादर करण्याची सहकार विभागाला सूचना. राज्यामध्ये ऊस तोडणीचा हंगाम सुरू झाला आहे. अवकाळी पावसामुळे ऊसतोड कामगारांचे हाल होऊ नये यासाठी प्रस्ताव मंजूर. बनावट बियाणाविरोधामध्ये केंद्र सरकार आणणार कडक कायदा, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. बनावट बोगस बियाणे, खते आणि कीटकनाशके विरोधामध्ये केंद्र सरकार लवकरच एक कडक कायदा आणणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली. EVM मतदार यादीतील घोळ म्हणजे मॅच फिक्सिंग, राज ठाकरे यांचे प्रतिपादन. EVMच्या माध्यमातून कोण जिंकणार हे आधीच फिक्स केले जाते, त्यानुसार तशा युक्त्या काढून प्रोग्रामिंग केले जाते, अशी टीका निवडणूक आयोगावर राज ठाकरे यांनी केली आहे. सर्वच धरणे 100% भरले. जायकवाडी धरणातून पाचव्यांदा पाण्याचा विसर्ग, सिंचनाचा प्रश्न मिटला. यावर्षी मराठवाड्यामध्ये 38% अधिक पाऊस बरसला आहे. संबंधित धरणातील पाणीसाठा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कर्जमाफीच्या मागणीवर उच्चस्तरीय समिती नियुक्त. प्रवीण परदेशी समितीचे अध्यक्ष राहणार आहे. या समितीद्वारे थकीत कर्जाच्या विखळ्यातून शेतकऱ्यांची सोडवणूक करणे आणि योग्य उपाययोजना करणे हा मुख्य उद्देश आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे जगणे अवघड केले. प्रशासनाच्या उदासीनतेने अनुदान लांबले. सध्या राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, मका या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे.
वडील वारले, पतीही हयात नाही, लाडक्या बहीण आल्या अडचणीत. लाडकी बहीण योजनेचा लाभ समोर चालू ठेवण्यासाठी ई केवायसी बंधनकारक, मात्र सर्व्हर डाऊनचा समस्या कायम असल्यामुळे प्रशासनाकडून उपाययोजना करण्याची मागणी. अतिवृष्टी अनुदानासाठी फार्मर आयडी काढून ई केवायसी करा, जिल्हाधिकारी यांची माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शासनाकडून आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन.